Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel. नमस्कार विद्यार्थ्यांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आणि माझं नाव आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे आणि आज मी तुम्हाला Present Perfect Continuous Tense शिकवणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आपल्याला जर इंग्रजीवर प्रभुत्व मिळवायचंय तर आपल्याला काळ माहिती असायला हवेत, कारण जर आपण इंग्लिशमध्ये चुकीचा काळ वापरायला लागलो तर पुढच्यासाठी पण हास्यास्पद ठरेल ना. मग त्यापेक्षा आपण जर काळावर किंवा टेन्सेसवर प्रभुत्व मिळवलं तर आपलं इंग्लिश खूप छान जाईल. आणि त्यासाठीच मी काय केलंय माहितीये तुम्हाला, अशी दैनंदिन वापरातील वाक्य दिलेली आहे जे तुम्ही रोज बोलता, मराठीत रोज बोलता, तर त्याला फक्त इंग्लिशमध्ये काय म्हणतात मी तुम्हाला इथे सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला हा काळ अधिक चांगल्या प्रकारे कळू शकतो. आता Present Perfect Continuous Tense हा काय प्रकार आहे, त्याचा अर्थ होतो की चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे एखादी क्रिया ही पूर्ण झालेली नाहीये, चालूही नाहीये, ती कशी आहे, आता पूर्णत्वाकडे आलेली आहे, आता ती नुकतीच पूर्ण होणार आहे. येते का लक्षात? जर एखाद्याला विचारलं, का ग काय करतेस? काय नाही, अभ्यास करतेय. मग झालाय का अभ्यास तुझा? नाही नाही, आता दोन तासापासून अभ्यास करते, आता जस्ट एक आता होतच आलाय माझा अभ्यास. हे जे होतच आलंय, संपतच आलंय, झालंच आहे, हे जेव्हा आपण म्हणतो ना, कारण ती क्रिया पूर्णही नसते आणि क्रिया अपूर्णही नसते, त्यावेळी आपल्याला हा काळ वापरता येतो. आता याचं जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे हे फार महत्वाचा पार्ट आहे बघा, याचं नेमकं काय स्ट्रक्चर आहे, रूल काय? The present perfect continuous tense is used to describe an action that started in the past and it still continuing. म्हणजे भूतकाळात <clears throat> ती कधी ती स्वयंपाक बनवतीये आणि आता तिचं बनून पूर्ण होत आलंय, पूर्ण झालंय का नाही पण पूर्ण होत आलंय, म्हणजे क्रिया भूतकाळात सुरू झाली आणि आता ती संपत आली आहे. पण it focuses on the duration of the action. या काळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा काळ त्या वेळेला खूप महत्व देतो, किती वेळापासून ही गोष्ट चाललेली आहे. सो वेळ ही फार महत्वाचा फॅक्टर या काळातील. स्ट्रक्चर कसं असतं बघा या काळाचं, सब्जेक्ट प्लस have has. आपण परफेक्ट प्रेझेंट टेन्सला जे स्ट्रक्चर वापरलं जातं, have has वापरलं होतं ना, जसं I have, we have, you have, they have, he has, she has, it has, हे सगळे प्रोनाऊन आहेत. आणि या प्रोनाऊनच्या पुढे काय काय हॅव घ्यायचं की हॅज घ्यायचंय तुम्हाला सांगितले. प्लस हे बिन वापरणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे, बिन कंपल्सरी वापरायचं. Plus verb I N G, क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा. परफेक्ट प्रेझेंट टेन्सला आपण क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं होतं, इथं क्रियापदाला I N G प्रत्यय, कारण जेव्हा क्रिया पूर्ण नसते तेव्हा त्याला आपण I N G प्रत्यय लावतो त्या क्रियेला. प्लस ऑब्जेक्ट प्लस सिन्स किंवा फॉर. आता सिन्स किंवा फॉर हे आपल्याला पिरियड दाखवतं, ड्युरेशन दाखवतं, काळ दाखवतं.
प्लस टाइम, म्हणजे एक तर वेळ आहे, काळ आहे, कधीपासून घटना घडती ते आहे. एक्झाम्पल बघा, She has been studying for two hours. ती अभ्यास करते, कधीपासनं? दोन तासापासनं अभ्यास करते. आता डेली लाईफ एक्झाम्पल जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला जास्त चांगली क्लॅरिटी येईल. I have been waiting for you since morning. मी सकाळपासून तुझी वाट बघतोय. आपण म्हणतो ना एखाद्याला, किती वेळ लावला रे, मी सकाळपासून तुझी वाट बघतोय. वाट बघण्याची प्रक्रिया थांबली होती का? नाही, तुम्ही वाट बघत होतात. तर कसं म्हणणार? I have been waiting for you since morning. She has been cooking for an hour. म्हणजे ती तासभर झालंय जेवण बनवते. आपण म्हणतो काय तासभर झालाय जेवण बनवत बसलीये. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की जेवण बनवण्याची प्रक्रिया पूर्ण नाहीये, ती चालू आहे, पण ती तासापासून बनवतीये, म्हणून हे आपण खास हा काळ वापरायचा आहे. They have been playing cricket since noon. Noon म्हणजे दुपार, म्हणजे दुपारपासून क्रिकेट खेळतायत. काळ इथे पण काळ आलाय बघा, प्रत्येक ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. My mother has been working in the kitchen since morning. म्हणजे माझी आई सकाळपासून स्वयंपाकघरात काम करतेय. He has been reading a book for two hours. तो दोन तासापासून पुस्तक वाचत आहे. The baby has been crying for a long time. बाळ बऱ्याच वेळापासून रडत आहे. कारण बाळ रडलंय थांबलंय का? तर नाही, पण ते खूप वेळापासून रडतंय ना. I have been learning English for six months. मी सहा महिन्यांपासून इंग्रजी शिकतोय. Dog has been barking for the last thirty minutes. कुत्रा गेल्या तीस मिनिटांपासून भुंकतोय. She has been watching T V since seven P M. ती संध्याकाळी सात पासून टीव्ही पाहत आहे. आपली आई म्हणतेच ना, अरे किती वेळ झाला टीव्ही बघतोय रे, किती वेळ झाला मोबाईल बघतोय, तो हाच काळ आहे. He has been reading a book for two hours. तो दोन तासापासून पुस्तक वाचत आहे. We have been living in this house for five years. आम्ही या घरात पाच वर्षांपासून राहत आहोत. वर्क आणि स्टडी बाबतीत कसे आपण वाक्य तयार करू शकतो बघा. He has been writing a novel for a year. तो एका वर्षापासून कादंबरी लिहित आहे. They have been attending online classes since two thousand twenty two. म्हणजे ते दोन हजार बावीस पासून ऑनलाईन वर्ग अटेंड करत आहेत. I have been teaching mathematics for ten years. असं म्हणतात ना शिक्षक, मी दहा वर्षापासून गणित शिकवतोय की मी दहा वर्षापासून इंग्रजीचा अभ्यास करतोय किंवा शिकवतोय, तेव्हा हा काळ वापरायचा. She has been preparing for her exam since last week. ती गेल्या आठवड्यापासून परीक्षेची तयारी करत आहे. We have been researching new technology for months. आम्ही महिन्यापासून नवीन तंत्रज्ञानावर संशोधन करत आहोत. He has been fixing the car since morning. तो सकाळपासून गाडी दुरुस्त करत आहे. आता तुमच्या लक्षात यायला लागलं असेल ना काळ नेमका काय आहे हा. The students have been participating for the annual function. म्हणजे विद्यार्थी वार्षिक कार्यक्रमासाठी सराव करत आहेत.
She has been managing this project for over six months. ती सहा महिन्यांपासून हा प्रकल्प हाताळत आहे. They have been discussing the issue for hours. ते तासन तास त्या विषयावर चर्चा करत आहे. असं जर कोणी चर्चा करत असेल ना, तर तेव्हा हे अशा प्रकारचं वाक्य. I have been editing videos for the past three hours. मी गेल्या तीन तासांपासून व्हिडिओ संपादित करत आहे. आता हॅबिट किंवा रुटीन ज्या गोष्टी असतात त्यासाठी कसं वापरणार हा काळ बघा. He has been jogging every morning for a year. तो वर्षभरापासून दररोज सकाळी धावतो आहे. She has been practicing yoga since last month. ती गेल्या महिन्यापासून योगाची साधना करते. म्हणजे तिनं केलंय, महिना झाला, संपली का साधना करून, तर ती करतच राहणार आहे पुढे. We have been following we have been following a we have been following a healthy diet for six months. आम्ही सहा महिन्यांपासून आरोग्यदायी आहार घेत आहोत. He has been waking up early since January. तो जानेवारीपासून लवकर उठत आहे. I have been meditating for fifteen minutes daily. मी दररोज पंधरा मिनिटे ध्यान करत आहे. They have been exercising regularly for a year. ते एक वर्षापासून नियमित व्यायाम करत आहे. She has been learning classical music since childhood. ती लहानपणापासून शास्त्रीय संगीत शिकत आहे. The child has been brushing his teeth twice a day. म्हणजे मूल दिवसातनं दोन वेळा दात घासत आहे. He has been avoiding junk food for a long time. तो बराच काळ जंक फूड टाळत आहे. We have been watching a motivational video daily. आम्ही दररोज प्रेरणादायी व्हिडिओ पाहत असतो. ट्रॅव्हल अँड वेदरशी संबंधित, म्हणजे प्रवास आणि हवामानाशी संबंधित कसे वाक्य असतील बघा. It has been raining since morning. म्हणजे सकाळपासून पाऊस पडत आहे. आपण असं म्हणतो ना, काय सकाळपासून पाऊस सुरू झालाय. We have been travelling across India for a month. आम्ही महिनाभर भारतभर प्रवास करत आहोत. The train has been running late for an hour. Train तासभर उशिरा चालत आहे. He has been waiting at the airport since five P M. तो संध्याकाळी पाच पासून विमानतळावर थांबला आहे. The birds have been flying in the sky since dawn. पहाट, डॉन म्हणजे काय? पहाट. पहाटेपासून पक्षी आकाशात उडत आहेत. They have been exploring new places for weeks. ते आठवड्यापासून नवीन ठिकाणं शोधत आहेत. We have been driving through the mountains for hours. आम्ही तासन तास डोंगरात गाडी चालवत आहोत. The snow has been falling for two days. दोन दिवसांपासून बर्फ पडत आहे. The wind has been blowing strongly since last night. काल रात्रीपासून वारा जोरात वाहत आहे. She has been taking photographs of nature. ती निसर्गाचे फोटो घेत आहे.
सो मित्रांनो, इथे तुम्हाला मी आज जवळजवळ चाळीस वाक्य दिली आहेत आणि याचा सराव करून तुम्हाला हा काळ आता नक्कीच समजला असेल. पण तरी पण एखाद्याचा प्रश्न असेल की टीचर, जर ही क्रिया पूर्णच झाली नाहीये तर मी प्रेझेंट कंटिन्युअस वापरला तर काय हरकत आहे? की तुम्ही इथे कंटिन्युअस टेन्स म्हणजे अपूर्ण काळ वापरू शकत नाही, कारण अपूर्ण काळामध्ये आपल्याला काहीच माहित नसतं. पुढचा विचारतो की तू काय करतोय, ती म्हणते I am reading a book, मी पुस्तक वाचतीये. कधीपासून वाचतीये, वाचून कधी होणार आहे, याच्याबद्दल कुठली कल्पना आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच अपूर्ण वर्तमान काळात कळत नाही. परंतु प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये मात्र आपल्याला पूर्ण क्लॅरिटी असते की ही क्रिया कधी सुरू झाली आणि आता ही क्रिया संपत आली आहे की नाही. सो बोलण्याची प्रॅक्टिस करा, खूप इंग्रजी ऐका, खूप इंग्रजी ऐका. जितकं जास्त ऐकाल तितका जास्त सराव तुमचा वाढत जाईल. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.